बातमी धर्मवीर चित्रपटासंदर्भात. धर्मवीर चित्रपटावरून शिवसेना आणि शिवबाटामध्ये राजकारण सुरू झालंय. Anand Dighe मारले गेले असं Sanjay Shirsat यांनी वक्तव्य केलंय. तर दिघेंना मारले जात असताना तुम्ही काय करत होता असा सवाल Kedar Dighe यांनी शिवसेनेला केलेला आहे.
खरंच आनंद दिघे
आणि वस्तुस्थिती आता यांना काय माहिती, तसा सीन तर आहेच, मुळात आहे.
प्रत्यक्षात तसं घडलेलं त्यावेळेला.
आनंद दिघेला मारलं गेलं हे अख्खा ठाणा जिल्हा जाणतोय. दुपारी होणारा डिस्चार्ज त्या Anand Dighe साहेबांचा अचानक मारतात, बोलता चालता मारतात ताबडतोब, आणि त्याला अटॅक दाखवला जातोय. या सगळ्या गोष्टी काही कालांतराने म्हणजे लोकांच्या लक्षात येत, पण कालांतराने पुढे येतील.
माझं थेट आव्हान आहे, जर का Sanjay Shirsat हे म्हणत असतील याचा अर्थ ठाण्यामधल्या, म्हणजे ते म्हणतायत की महाराष्ट्राच्या लोकांना माहिती आहे, मी तर म्हणतो या महाराष्ट्रामध्ये असलेल्या ठाण्यामध्ये जिकडे मुख्यमंत्री स्वतः आहेत आणि इतर त्यांचे नेते आहेत, याचा अर्थ या सगळ्यांना जर का ही गोष्ट माहिती होती तर तुमच्या दैवतावरती जे तुम्ही म्हणता की तुमचे देव होते, दैवत होते, त्यांच्यावरती हा जेव्हा घाला घाला जात होता त्याला तुम्ही काय करत होतात?